नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर दहीवडा मस्त मऊ लुसलुशीत होण्यासाठी काय स्टेप्स फॉलो करायला हव्यात तर तेच आज आपण बघणार आहोत. चला तर कृतीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सफेद उडीद डाळ मी घेतलेली आहे, दोन वाट्या उडीद डाळ घेतली आहे. आता ही उडीद डाळ तीन ते चार पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि चार ते पाच तासासाठी ही उडीद डाळ भिजत ठेवणार आहे. तर उडीद डाळ ही स्वच्छ धुवून घेतली आहे आणि चार ते पाच तास भिजवून घेतलेली आहे. तर यातलं सगळं पाणी मी काढून घेतलं आणि आता ही मी मिक्सरमध्ये रवाळ अशी वाटून घेणार आहे. खूप जाडसर पण वाटायची नाही आहे, रवाळ ठेवायची आहे. आणि डाळ वाटत असताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. या डाळीमध्ये कमीत कमी पाणी वापरून हे वाटून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता, अगदी मी रवाळ बारीक अशी वाटून घेतलेली आहे, जाडसर नाही ठेवली आहे. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ते हे या टोपामध्ये काढून घेऊया. आता ही वाटलेली डाळ मी दोन तासासाठी हे मिश्रण फर्मेंट होण्यासाठी ठेवलं. उन्हाळा असल्यामुळे दोन तास ठेवलं आहे. जर थंडीच्या दिवसात जर हे करणार असाल दहीवडे तर ते तुम्ही रात्रभर जरी फर्मेंट होण्यासाठी ही डाळ ठेवली तरी चालते. याने काय होतं की डाळीला ह्या जास्त फेटावं लागत नाही वाटलेल्या डाळीला आणि अगदी आपले मऊ लुसलुशीत असे दहीवडे होतात. अगदी हलकं हे बॅटर बनतं. तर या ठिकाणी मी या वाटलेल्या डाळीमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि अगदी पाच मिनटं फक्त फेटून घेतलं आणि तुम्ही बघू शकता एकदम हलकं झालेलं आहे पीठ. पीठ तर तयार झालेलं आहे. आता हिंगाचं पाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्यात चमचाभर हिंग टाकून घेतला. आता यात तळलेले वडे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी वडे तळायला घेतले, तेल आधी गरम करून घेतलं आणि मंद आचेवर आता हे वडे मस्त सोनेरी रंगावर असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर छोट्या छोट्या आकाराचे मी याचे हे असे दहीवडे बनवून घेणार आहे. तर उडदाच्या डाळीचं पीठ हे चिकट चिकटतं हाताला, त्यासाठी आहे ना एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्याचा हात सतत घेत राहायचा, म्हणजे हे वडे टाकत असताना ते हाताला जास्त चिकटत नाही. तर या ठिकाणी मस्त वडे हे आपले सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. आता हे आपण या हिंगाच्या पाण्यामध्ये गरम असतानाच टाकून घेऊया. आता इथे दही मी बनवते बनवते गोड दही बनवून घेणार आहे, त्यात मी पिठी वापरलेली आहे. आता हे मला लगेच इन्स्टंट दहीवडा बनवायचा होता, त्यासाठी मी पिठी वापरली. जाडी साखर वापरली तरी चालते. तर ही सा साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली दह्यामध्ये, व्यवस्थित फेटून घेतलं दही आणि आता हे दही तयार झालेलं आहे. आता हे जे पाण्यात टाकलेले वडे जे आहे ते अगदी हलक्या हाताने आपल्याला दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आता हा दहीवडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर वड्याचा चुरा होऊ शकतो जास्त जोरात दाबल्याने.
आणि ह्या दहीवड्यांवर आता हे गोड दही टाकून घेणार आहे. सगळीकडून असं गोड दही हे टाकून घ्यायचं. आणि यात आता आवडीनुसार मी चाट मसाला टाकून घेत आहे. चाट मसाला, काळं मीठ टाकून घेते थोडंसं, चिमूटभर हे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि मस्त हा द मऊ लुसलुशीत दहीवडा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.